shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या उन्हाळा सुरू आहे. उन्हाळ्यातलं माझं सकाळपासूनचं रुटीन आणि उन्हाळा म्हटलं की आमरस हा आलाच. आमरस काळा पडू नये यासाठी मी काय करते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचं स्थान कोणतं आहे आणि त्या स्थानामध्ये आपल्याला रोज काय उपाय करायचे असतात याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मागच्या 4-5 दिवसापासून मला बरं नव्हतं, व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळे योगा क्लासलाही मी जात नव्हते. कालपासूनच मी थोडंसं रुटीनला सुरुवात केलेली आहे. काल मी गुरुवारची पूजा केली आणि 2-3 दिवस तर मध्ये सगळं डिस्टर्बच होतं. पण अजूनही योगा क्लासला मी गेले नाही. सोमवारपासून वगैरे मी जाण्यास सुरुवात करेल, कारण डॉक्टरांनी तसा आराम करायला सांगितलं आहे. पण मला आता बरं वाटतं. थोडासा आवाजात तुम्हाला बदल जाणवत असेल, घशात खवखवते, कारण पाण्यामध्ये बदल झाला होता आणि त्याचबरोबर काही आंबट चिंबट खाण्यात आलं की असा त्रास हा होतोच. 2-3 दिवसापासून थोडंसं उशिराच उठतीये, कारण डब्याची वगैरे घाई नसते, त्यामुळे स्वयंपाक किंवा नाश्त्याचं निवांत केलं तरी चालतं. सध्या उन्हाळा सुरू असला तरी कोणता ऋतू सुरू आहे हा प्रश्नच पडतोय, कारण मध्येच पाऊस पडतोय आणि पाऊस पडला तर मग झाडांना पाणी देण्याची गरज राहत नाही, म्हणून मग झाडांना पाणी दिलंच नव्हतं. पण झाडं सुकायला आली होती, तुम्ही बघू शकताय, म्हणून म्हटलं एकदा झाडांना पाणी घालूयात. मला वाटतं अधूनमधून सगळीकडेच अवकाळी पाऊस येत आहे आणि त्यामुळे आपल्याला त्रास होतोच, कारण पाऊस आला की थोडी गरमी होते, लाईट पण जाते, मग त्यामुळे अजून त्रास होतो. तर असं इथे झाडांना पाणी मी देते. तसं झाडांना पाणी देण्याचं काम माझ्या मिस्टरांचं आहे, तेच देतात झाडांना पाणी. मी फक्त समोरची जी झाडं आहेत अंगणातली तिथे पाणी देत असते, कारण मग इकडे झाडांना पाणी देत बसलं सकाळी की मग अजून वेळ होतो. त्यामुळे मग तसं तर पावसाळ्यामध्ये पाणी देण्याची गरज पडत नाही, पण उन्हाळ्यामध्ये अगदी रोज पाणी द्यावं लागतं. आणि घरच्या बोरला भरपूर पाणी आहे, त्यामुळे पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही. तसंही आमच्या सोसायटीचं पाणी रोजच येतं सकाळी 6:30 वाजता. पूर्वी 2 टाईम सोसायटीतलं पाणी सोडलं जायचं, पण आता सध्या तरी एकच वेळ सोडतात आणि भरपूर होतं ते, कारण मोठ्या मोठ्या टाक्यावरती बसवलेल्या आहेत, त्यामुळे पाण्याचा आमच्या सोसायटीत तरी काही प्रॉब्लेम नाही. नाही तर उन्हाळ्यामध्ये कसं असतं, बऱ्याचशा सोसायटीमध्ये पाणी येत नाही, बऱ्याचशा घरांमध्ये तर बोरवेल देखील आटलेली असते, त्यामुळे मग त्यांना पाणी जे आहे ते बाहेरून मागवावं लागतं, रोज टँकर मागवावे लागतात. कारण औरंगाबाद म्हणजेच आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम आहेच, पण पैठण रोडला विशेषतः जायकवाडी धरण जवळ असल्यामुळे आमच्या भागात पाण्याचा प्रॉब्लेम नाही. बॅकयार्डमध्ये तशी ग्रीन नेट लावलेली आहे, तरी देखील उन्हाचा तडाखा झाडांना बसतोच. काही जी छोटी छोटी झाडं आहेत त्यांना रोजच्या रोज पाणी द्यावं लागतं, पण जी मोठी झाडं आहेत ज्यांची मुळं पसरलेली असतात त्यांना पुरेसं पाणी मिळतं.
आणि मध्ये 2 दिवस पाऊस झाला होता, तर पावसाचं पाणी काही झाडांना मिळालं, काही झाडांना मिळालं नाही. पाऊस पडलाय म्हणून आम्ही मागच्या अंगणातील झाडांकडे लक्षच दिलं नाही, त्यामुळे झाडं थोडीशी सुकल्यासारखी झाली. उन्हाळ्यात कुठेतरी फिरायला जाऊयात असा विचार केला तर मुलांची एक्झाम झाली होती आणि जम्मू काश्मीरचाच विचार होता. पण आता काश्मीरमधली सध्याची परिस्थिती बघता, जो काही पर्यटकांवर हल्ला झाला होता तो पाहता सध्या म्हणजे आता 2-4 वर्ष तरी काश्मीरला जाणं शक्य होणार नाही असं मला वाटतं. असो, सगळं खालचं आवरून मी वरती आले आणि त्यानंतर मग अंथरुणं आवरायला घेतली. बेडशीट जी आहे ती व्यवस्थित केली. कधी पण आंघोळीच्या आधी आपण अंथरुणं आवरली पाहिजे असं म्हणतात, कारण आंघोळीनंतर आपण डायरेक्ट पूजा करावी किंवा स्वयंपाक करावा. अंथरुणाचं काम जे आहे ते पारोसं म्हटलं जातं. आणि जर सकाळी शक्य नसेल तर मग हे काम कधी करावं, तर जेव्हा तुमची स्वयंपाकघरातली कामं आटोपतील किंवा जेव्हा तुमची देवपूजा होऊन जाईल मग त्यावेळेस तुम्ही आवरू शकता. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण सकाळी उठतो, आपली सगळी कामं आपल्याला करायची असतात, पण घरातले बाकीचे सगळे झोपलेले असतात, त्यामुळे पांघरणाची घडी असेल किंवा बेडशीटला व्यवस्थित करायचं असेल तर हे काम आपल्याला लगेच करता येत नाही. मग अशा वेळेस आपलं घरातलं जे मेन कामं आहेत ती करून घ्यायची आणि त्यानंतर मग बेडरूम वगैरे आवरायला घ्यायची. आणि आज तसंही मला उशीर झाला होता उठायला, तोपर्यंत सगळे उठले होते, सगळ्यांची आंघोळी वगैरे झाल्या, माझीच आंघोळ बाकी होती. पण आता आंघोळीच्या आधी कपडे वगैरे मशीनला लावायचे होते. मी कसं आंघोळीनंतर लगेचच मशीन लावायची, तर एका ताईची कमेंट आली की ताई तुम्ही असं नका करत जाऊ, कारण कपडे देखील पारोसे असतात, त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या आधी मशीनला कपडे लावत जा आणि त्यानंतर आंघोळ करत जा. तर मी आता तसंच करते बऱ्याच दिवसापासून. काल गुरुवार होता, गुरुवारी मी घरामध्ये डस्टिंग वगैरे किंवा फारशी घराची साफसफाई वगैरे करत नाही. काल मी देवांना साफ केलं, कारण काल एकादशी होती. एकादशी गुरुवारी आली तरी तुम्ही देवांना साफ करू शकता. तर मग काल ती साफसफाई झाली आणि वरची डस्टिंग बाकी होती. आणि उन्हाळ्यामध्ये एवढी धूळ येते, रोडवरती घर असल्यामुळे एक गाडी जरी गेली किंवा आमची जरी गाडी आली तरी बेडरूममध्ये खूप धूळ येते, वरती सुद्धा खूप धूळ येते, तुम्ही बघू शकताय. तब्येत थोडीशी बरी नसल्याने इथेच बेडच्या जवळच मी काल औषधं ठेवली होती. पण कधीही आपल्या बेडच्या जवळ किंवा बेडरूममध्ये औषधं ठेवू नयेत. मग जरी ठेवली तरी ती अशा ठिकाणी ठेवावीत की जिथून ती आपल्या नजरेस पडणार नाहीत. काल उशिरापर्यंत असा घसा खवखवत होता, त्यामुळे औषधं मला जवळ ठेवावी लागली, कारण अधूनमधून मी औषध घेत होते. आणि बेडरूमच्या शेजारी एक पाण्याने भरलेला जार मी ठेवते, कारण असं केल्याने आपल्याला खूप छान झोप लागते, कोणतेही वाईट विचार येत नाही. ज्यांना निद्रानाशाचा त्रास आहे त्यांनी असं पाणी आपल्या उशाजवळ नक्की ठेवावं. तर आवरावर सुरूच होती, बेडरूममध्ये खूप धूळ झाली होती, राहवलंच नाही. म्हटलं तर बाकीच्या कामांना, स्वयंपाकाला, देवपूजेला उशीर झाला तरी झाला, कारण 3-4 दिवसापासून बरं नसल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आवरायच्या राहून गेल्या होत्या. तसं घर कितीही आवरा पसारा हा होतोच, आणि घरामध्ये विशेषतः लहान मुलं असल्यानंतर आणि कपडेही खूप जमा झाले होते, त्यामुळे 1 ते 2 लोड मला आज लावावेच लागणार होते. तसं मध्ये यांनी 1-2 वेळा मशीन लावली, पण बेडशीट्स वगैरे पण जमा झाल्या होत्या.
त्या देखील मला मशीनला लावायच्या होत्या, म्हणून आधी त्यांचा लोड लावला. आता या मशीनमध्ये बेडशीट्स धुतल्यानंतर मग दुसरा लोड मी रोजच्या कपड्यांचा लावेल. खरं तर ही वॉशिंग मशीन मी मुलांच्या बाथरूममध्ये ठेवली होती, पण तिथं एवढं कंजेस्टेड होत होतं आणि प्रत्येक वेळी कपडे म्हणजे वाळू घालण्यासाठी किंवा कपडे लावण्यासाठी मुलांना आवाज द्यावा लागायचा, मग मुलं पण डिस्टर्ब व्हायची. त्यामुळे मग या गॅलरीमध्ये शिफ्ट केली. आधी इथेच होती मशीन, पण पावसाळ्यामध्ये कसं पाणी येतं पावसाचं, त्यामुळे मशीनला थोडासा प्रॉब्लेम होतो. म्हणून ही वॉशिंग मशीन मी मुलांच्या रूममध्ये ठेवली होती, कारण ती बाथरूम फारशी वापरात नसते. पण मशीनमुळे बाथरूम पण व्यवस्थित क्लीन करता येत नव्हती, थोडी अडचणच होऊ लागली. म्हणून मग परत तिला तिच्या जागेवर आणून ठेवलं. आता पावसाळ्याचा प्रश्न राहिलाच, तर मग या मशीनसाठी काहीतरी आम्हाला जुगाड करावा लागेल, कारण जर पाणी मशीनवरती आलं तर मग मशीन लगेच बंद पडते. कारण पावसाच्या पाण्याने किंवा मॉइश्चर जमा झाल्यामुळे वॉशिंग मशीनचं जे टच पॅनल आहे तेच वर्क करत नाही बऱ्याचदा. तर असं कपडे वगैरे लावले, आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर मी खाली आले. स्वयंपाकाला उशीर झाला होता म्हणून मग स्वयंपाक आधी करून घ्यावा म्हटलं. आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये आपण आमरस वगैरे किंवा आंबे याशिवाय जेवण जातच नाही. आमरस जरी नाही केला तरी मुलांना आंबे कट करून ताटामध्ये लागतात. तर आमरस ज्या दिवशी करायचा असतो त्या दिवशी कुरडी पापड ते देखील तळावं लागतं. आणि आमरस असलं की एखादी सुकी भाजी, वरण भात वगैरे असं केलं तरीही चालतं. तर आंब्याचं सीझन आहे, आमरस आपण करतोच, पण बऱ्याचदा काय होतं की आंब्याचा रस जो आहे तो काळा पडतो आणि आपण फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर तो संध्याकाळपर्यंत राहत नाही. बऱ्याचदा आपण थोडा जास्तच आमरस बनवतो, कारण संध्याकाळच्या वेळेस पण मुलं एखाद्या वेळेस आमरस मागतात, म्हणून मग थोडा जास्त क्वांटिटीमध्ये केला तर संध्याकाळपर्यंत तो काळा पडतो आणि विशेषतः बाहेर ठेवला तर तो काळा पडतोच हमखास. पण आपण फ्रीजमध्ये जरी ठेवला आणि त्याचा रंग जर बदलला, काळपट आमरस दिसत असेल तर मुलं खात नाही, मग तो फेकून द्यायचा का? तर त्यासाठी एक सिक्रेट टिप आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना याविषयीची माहिती असेलच, पण मी जे शेअर करणार आहे त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती असेल तर ती नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये माझ्यासोबत शेअर करा, कारण मी देखील तुमच्याकडून भरपूर शिकते. मला जे येत नाही मी ते तुम्हाला विचारते, तुम्ही मला काही सजेस्ट केलं तर ते मी फॉलो करते. तर 2-3 आंब्याचा रस बस होतो, भरपूर रस होतो, कारण हा केसर आंबा आहे. केसर असेल किंवा हापूस असेल, मोठ्या आकाराचे आंबे असतील तर त्याचा रसही भरपूर होतो. आमरस बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. बरेच जण आंबे हाताने माचून घेतात आणि त्यानंतर मग हाताने त्या कोयीला असं कुस्करून घ्यायचं, साल कुस्करून घ्यायची, त्यानंतर ते मिक्सरला फिरवायचं आणि बरेच जण अशी साल काढतात आणि त्यानंतर आमरस बनवतात. तर माझ्याकडे हे स्लायसर आहे, खूप जुनं आहे, आता त्याचं वरचं लीड पण हरवलंय, तुटलंय पण थोडंफार, पण मला आवडतं कारण यामध्ये अशी साल जमा होते आणि मग एकदाच तुम्हाला ती काढून पण टाकता येते. तर आता सगळे साल काढून घेतल्यानंतर आंब्याला असं स्लाइस करून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे आपले कट करून टाकायचं आणि त्याची वरची जी कोय आहे ती काढून घ्यायची. अशी माझी पद्धत आहे. कारण मग ते आंबे माचायचे, मग त्याला पिळून त्याचा रस काढायचा, ते थोडंसं किचकट काम वाटतं, हातही त्यांनी खूप भरतात. पण ती पद्धत मला नाही आवडत, म्हणून मी याच पद्धतीने आमरस बनवते. आता आमरस म्हणलं की आपण एखादी सुकी भाजी करतो, पण काही ज्या भाज्या आहेत त्या आमरसासोबत खाऊ नये असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. जसं की वांग्याची भाजी असेल तर ती वायतळ असते, त्याच्यामुळं आमरस आणि वांगं हे विरुद्ध आहार मानलं जातं, म्हणून वांग्याची भाजी सहसा आमरस केला असेल तर बनवू नये. त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणतीही भाजी बनवू शकता. आता आमरस तयार करायचा तर त्यामध्ये आपण साखर घालतो. आता साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी अधिक, कारण आंबा तसा गोड असेल तर फारशी साखर घालण्याची गरज नाही. आणि त्याचबरोबर किंचित असं मीठ टाकायचं. आणि खरं तर मीठ घातल्यानेच जर आमरस तुम्ही बाहेर ठेवला असेल तर तो काळा पडतो, पण मिठाशिवाय आमरसाला फारशी चव येत नाही. पण मग असं काय करावं जेणेकरून आमरस देखील काळा पडणार नाही आणि आपल्याला आपली चव पण घालवायची नाही. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना आंबा किंवा आमरस जो आहे तो बाधतो, म्हणजे त्यांना पोट बिघडतं किंवा अपचन, ढेकर वगैरे येतात. अशा सर्वांनी आमरस खाताना अशी कोणती काळजी घ्यावी जेणेकरून त्यांना आमरसाचा त्रास होणार नाही आणि उन्हाळ्यामध्ये आंब्याचा आनंद देखील लुटता येईल. तर पहा, आमरस जेव्हा आपण काढतो ना, तर त्यासाठी जे भांडं आपण घेतो ते काचेचं असावं किंवा मातीचं असावं असं म्हणतात. पण आता अगदीच काचेचं मोठ्या आकाराचं भांडं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवू शकता. स्टीलच्या भांड्यामध्ये आमरस काढल्याने देखील काळा पडतो, पण आता जी टीप मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे आमरस काळा पडणार नाही. तर आता मिक्सरच्या भांड्यामधून आमरस फिरून घेतला, त्यानंतर जे थोडेफार साल राहिलेले असतात ते निघून जावेत यासाठी गाळणीने आमरस जो आहे तो मी गाळून घेते. कारण आपलं काही नसतं, पण मुलांची एवढी नाटकं असतात की सालच आली किंवा सायच टाकली का, दुधाची साय टाकली का असं ते बोलतात, मग त्यांना ते परत गाळून द्यावं लागतं. त्याच्यापेक्षा मग जेवणाच्या आधीच आमरस असा गाळून घेते मी. आता हा आमरस मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. यामध्ये तुम्ही बघितलं की मी साखरही घातली आहे, मीठ पण घातलंय. आता हा आमरस काळा पडू नये, थोडाफार उरला तरी संध्याकाळपर्यंत जर फ्रेश ठेवायचा असेल तर यामध्ये एक गोष्ट आपल्याला घालून ठेवायची आहे. ही खूप जुनी पद्धत आहे, आपल्या आजी आई करत होत्या तीच पद्धत आहे. त्या पद्धतीनुसारच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ज्यावेळेस तुमचा आमरस तयार होईल त्यानंतर लगेचच ज्या आंब्यानी तुम्ही हा रस बनवलाय, म्हणजे ज्या आंब्यापासून तुम्ही हा आमरस बनवलाय त्याची जी कोय असते ती कोय जी आहे ती या आंब्याच्या रसामध्ये घालायची. ज्यावेळेस खरोखर तुम्ही आमरसामध्ये आंब्याची कोय घालता त्यावेळेस खरोखरच आमरस जो आहे तो काळा पडत नाही. करून बघा, तुम्ही कोणालाही विचारू शकता. खूप जुनी पद्धत आहे, पण बऱ्याच जणींना माहिती नसते. मग आपला आंब्याचा रस काळा पडतो म्हणून आपण वाया घालवतो, फेकून देतो, मुलं खात नाहीत, म्हणून मी ही टिप शेअर केली. त्याचबरोबर जर तुम्हाला आंब्याचा रस बाधत असेल तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर घरातल्या एखाद्या व्यक्तीला आमरस खाल्ल्यानंतर जर आमरस बाधत असेल, त्याचा त्रास त्या व्यक्तीला होत असेल, तर आमरस वाढत असताना तुम्हाला त्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे आणि ती आपल्या प्रत्येकाच्याच घरात असते आणि ही वस्तू टाकल्याने काय होतं, कुठलाच त्रास त्यांना होणार नाही. आणि ती वस्तू आहे शुद्ध गाईचं तूप किंवा तुमच्या घरामध्ये जे तूप असेल ते तूप या आमरसामध्ये तुम्हाला घालायचं आहे आणि असा रस तुम्हाला त्या व्यक्तीला खायला द्यायचा आहे. किंबहुना तुम्ही घरातील सर्व व्यक्तींनी आमरसामध्ये तूप घालून खाल्लं तर तुम्हालाही आमरस बाधणार नाही. नक्कीच असं करून बघा आणि तुम्हाला जर एखादी टिप माहिती असेल तर माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. तर आता राहिली होती देवपूजा. देवपूजेला खूप उशीर झाला, 11 वाजले होते, पण 12च्या आत देवपूजा व्हायला हवी म्हणून मग मी, आणि तसंही मला आज पूजेसाठी वेळ लागणार होता कारण आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारचं पूजेचं रुटीन तुम्हाला माहिती आहे, 1-2 व्हिडिओमध्ये मी ते शेअर केलेलं आहे. तर ती पूजाविधी मी करणारच आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचं स्थान नेमकं कोणतं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अष्टलक्ष्मी म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये समृद्धी आणणाऱ्या अष्टलक्ष्मीच्या 8 रूपांबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर अष्टलक्ष्मीपैकी पहिलं स्वरूप हे आदिलक्ष्मी. या देवीला मूळ लक्ष्मी, महालक्ष्मी असंही म्हणतात. श्रीमद देवी भागवत पुराणानुसार आदिलक्ष्मीने विश्वाची निर्मिती केली. तिच्यातूनच त्रिदेव आणि महाकाली, लक्ष्मी आणि महासरस्वती प्रकट झाल्या. या जगाचे पालन आणि संचालनासाठी तिने विष्णूंशी लग्न केले. महालक्ष्मी जीवन निर्माण करते, सुख आणि समृद्धी देते. त्यानंतरचं दुसरं रूप हे धैर्यलक्ष्मी. या देवीला वीरलक्ष्मी असंही म्हणतात. भौतिक आणि आध्यात्मिक गरजांच्या पूर्ततेतील अडथळेही दूर करते. ती अकाली मृत्यूपासून वाचवते. तिला महिषासुराचा वध करणाऱ्या आई कात्यायनीचे रूप मानले जाते. धैर्यलक्ष्मी युद्धामध्ये विजय मिळवून देते. ती वीरांचे रक्षण करते. त्यानंतरची तिसरी लक्ष्मी म्हणजे संतान लक्ष्मी. या रूपातील देवीची स्कंदमातेच्या रूपातही पूजा केली जाते. काही स्वरूपात तिला 4 हात तर काहीमध्ये 8 हात दाखवले आहेत. त्यापैकी एक अभय आणि एक वरद मुद्रेत असतो. ती गुणवान आणि निरोगी अपत्याचा आशीर्वाद देते. संतान लक्ष्मी हे मुलांबद्दलच्या स्नेहाचे प्रतीक आहे. ती वडिलांना कर्तव्य आणि आईला सुख प्रदान करते. त्यानंतर अष्टलक्ष्मीचं चौथं स्वरूप हे विद्यालक्ष्मीचं आहे. ही शिक्षण, ज्ञान आणि विवेकाची देवी आहे. ती बुद्धी आणि ज्ञानाचे बळ देते. विद्यालक्ष्मी आत्मशंका आणि असुरक्षितता दूर करते, आत्मविश्वास देते. विद्यार्थ्यांनी लक्ष्मीच्या या रूपाचे ध्यान करावे. ही आध्यात्मिक जीवन जगण्यासही मदत करते. विद्यालक्ष्मी व्यक्तीची क्षमता आणि प्रतिभा उजळवते. अष्टलक्ष्मीचं पाचवं रूप धान्यलक्ष्मी. लक्ष्मीचं हे रूप निसर्गाच्या चमत्काराचे प्रतीक आहे. ती समानतेची शिकवण देते, कारण निसर्ग सर्वांसाठी समान आहे. अन्नाशिवाय कोणीही जगू शकत नाही. धान्यलक्ष्मीला 8 हात आहेत. त्यात कृषी उत्पादनही असतात. हे अन्नपूर्णेचे रूप आहे. धान्यलक्ष्मी ही धान्य व पोषणाची देवी आहे. तिच्या कृपेने घरात धान्य टिकून राहते. सहावं रूप हे गजलक्ष्मीचं आहे. ही जमिनीच्या सुपीकतेची देवी आहे. या स्वरूपात हत्ती तिच्यावर दोन्ही बाजूंनी पाण्याचा वर्षाव करतात. कमळावर विराजमान गजलक्ष्मीला 4 हात आहेत. त्याने हातात कमळ फूल, अमृत कलश, बेल, शंख धारण केला आहे. ही पशुधन देणारी देवी आहे. गजलक्ष्मी पशुधनातून समृद्धी देते. ती प्राण्यांपासून मिळणाऱ्या समृद्धीचे प्रतीक आहे.
अष्टलक्ष्मीचं सातवं स्वरूप हे विजयलक्ष्मीचं आहे. या देवीला जयलक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. तिला 8 हात आहेत, ते अभय देतात. कोर्ट कचेरीच्या चिंतेपासून मुक्ती आणि विजयासाठी देवीच्या या रूपाची पूजा केली जाते. ही कठीण परिस्थितीत धैर्य राखण्याची प्रेरणा देते. विजयलक्ष्मी प्रत्येक संकटात विजय मिळवून देते, हिंमत देते. अष्टलक्ष्मीचं आठवं स्वरूप हे धनलक्ष्मीचं आहे. भगवान व्यंकटेश म्हणजेच विष्णू यांनी कुबेराकडून कर्ज घेतले तेव्हा लक्ष्मीने कर्जातून मुक्त होण्यासाठी हे रूप धारण केले होते. कर्जमुक्तीसाठी या स्वरूपाची पूजा केली जाते. तिला 6 हात आहेत. धनलक्ष्मी पैसा, सोने, संपत्तीसह इच्छाशक्ती, धैर्य, दृढनिश्चय, उत्साह सुद्धा देते. आणि म्हणूनच आयुष्यात सर्व सुख हवे असतील तर अष्टलक्ष्मीची मनोभावे उपासना करावी. पण आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचं नेमकं स्थान कोणतं आहे? आपल्या हिंदू धर्मात जीवनातील सर्व सुख उपभोगण्यासाठी देवी लक्ष्मीची उपासना करण्यास सांगितले गेले आहे. समुद्र मंथनातून उदयास आलेल्या श्रीमंतीची देवी लक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला आयुष्यात धनधान्याचे सुख प्राप्त होते. भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीला आदिशक्ती असेही म्हटले जाते. जी व्यक्ती लक्ष्मीच्या या 8 रूपांची पूजा करते त्याच्या आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता राहत नाही. तर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचं स्थान नेमकं कोणतं आहे? तर आपल्या घरात अष्टलक्ष्मीचं स्थान हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरचा भाग जो आहे तो अष्टलक्ष्मीचं स्थान मानला जातो. अष्टलक्ष्मीची रोज साधना केल्याने तुम्हाला 8 प्रकारचे ऐश्वर मिळू लागते. देवी लक्ष्मीच्या 8 रूपांच्या भक्तीने पूजा केल्याने तुम्हाला तेज, सामर्थ्य, धैर्य, सौंदर्य आणि अनेक प्रकारचे आनंद मिळतात. म्हणूनच रोजची देवपूजा झाल्यानंतर आरतीचं ताट घेऊन आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जावं आणि तिथे धूप दीप ओवाळून आपण अशा प्रकारे तिचं स्मरण करावं आणि आपल्या घरामध्ये तिने कायम वास्तव्य करावं यासाठी प्रार्थना करावी. व्यवसाय ठप्प झाला असेल, उत्पन्नाची सर्व साधने संपली असतील, तुम्ही आर्थिकदृष्ट्या अडचणीत असाल, आयुष्य सुखी आणि समृद्ध होण्यासाठी तुम्ही देवी लक्ष्मीच्या 8 स्वरूपांची पूजा ही अवश्य करायला हवी. त्याचबरोबर तुम्ही दर शुक्रवारी धनलक्ष्मी कुंचमची सेवा देखील करू शकता. यामुळे देखील तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळते, धनप्राप्ती होते, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. एवढं महत्त्व धनलक्ष्मी कुंचमच्या सेवेला, उपासनेला आहे. आणि त्याचबरोबर अष्टलक्ष्मी आपल्या घरामध्ये कुठे वास करते याबद्दलची माहिती देखील मी शेअर केलेली आहे. आणि याबरोबरच आजचा हा छोटासा डेली रुटीनचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.